नमस्कार मित्रांनो, गेल्या काही महिन्यापासून झी मराठी वाहिनीवर काही मालिका बंद होत आहेत तर नव्या मालिका सुरू होत आहेत. झी मराठी वाहिनीचा TRP वाढावा म्हणून झी मराठी नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आणत आहे. कालच झी मराठीच्या लाखात एक आमचा दादा या मालिकेचा शेवट झाला, पण लाखात एक आमचा दादा ही मालिका पुन्हा नव्याने प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. केवळ लाखात एक आमचा दादाच नाही तर अप्पी आमची कलेक्टर आणि Tula shikavin Changlaच धडा या दोन्ही मालिका पुन्हा सुरू होणार आहेत. हो, तुम्ही खरं ऐकले. zee chitramandir वाहिनीवर येत्या 6 ऑक्टोबरपासून appi aamchi collector संध्याकाळी 6:30 वाजता पाहायला मिळणार आहे, तर लाखात एक आमचा दादा संध्याकाळी 7 वाजता पाहायला मिळणार आहे व त्याचबरोबर Tula shikvin Changlaच धडा ही मालिका रात्री 7:30 वाजता पाहायला मिळणार आहे. अशा या तीन लोकप्रिय मालिका पुन्हा एकदा zee chitramandir वाहिनीवर प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर तुम्ही यापैकी कुठली मालिका पाहण्यास उत्सुक आहात कमेंट करून नक्की सांगा व अशाच मालिकाविषयीच्या खऱ्या बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.